श्रावण महिन्याची सुरुवात होताच सण उत्सवांना प्रारंभ होतो. सरत्या श्रावण महिन्यात आज संपूर्ण महाराष्ट्रात शेतकऱ्यांचा मित्र असलेल्या सर्जा राजाचा सण बैलपोळा साजरा करण्यात येतोय. दक्षिण महाराष्ट्रात या सणाला बेंदूर किंवा बेडर असं म्हणतात. दक्षिण भारतात या सणाला पोंगल तर उत्तर आणि पश्चिम भारतात गोधन असं म्हटलं जातं. वर्षभर शेतात काम करत कष्ट उपासणाऱ्या शेत बैलांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी शेतकरी मोठ्या उत्साहात हा सण साजरा करतात. ग्रामीण भागात बैलांना सजवून त्यांचं पूजन करून मिरवणूक काढली जाते. शहरी भागात मातीच्या बैलांची पूजा केली जाते. आज शेतीची अनेक कामं ट्रॅक्टरच्या साहाय्यानं केली जात असली तरीही शेतीतलं बैलांचं महत्त्व अजूनही अबाधित आहे. बैलपोळ्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या नागपुरात तान्हा पोळा साजरा केला जातो. यासाठी लाकडी बैल खरेदी करण्यासाठी नागरिकांनी बाजारात मोठी गर्दी केली आहे. लहान मुलांमध्ये प्राण्यांप्रती आपुलकी, जिव्हाळा निर्माण व्हावा या उद्देशानं तान्हा बैल पोळा साजरा केला जातो. आज पिठोरी अमावस्या देखील आहे. श्रावण महिन्यातील येणाऱ्या अमावस्येला पिठोरी अमावस्या म्हणतात. पिठोरी अमावस्येच्या दिवशी मातृदिनही साजरा केला जातो.